मूग आणि मैदा चकली. आता मैदा हा बांधून घ्यायचा. तुम्हाला जर बांधायचा नसेल तर तुम्ही साध्या भांड्यात ठेवून कुकरला लावू शकता. दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायचा. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता सुरुवातीला थोडं पाणी घालायचं, गरजेनुसार वरून थोडं शिजत असताना थोडंच घालायचं, खूप घालायचं नाही. आता इथे डाळ शिजून रेडी आहे आणि पीठ ही स्टीम होऊन रेडी आहे. आता पीठ थोडं चाळून घ्यायचं आणि डाळ मिक्सरला लावून घ्यायची. आता डाळ ही मिक्सरला लावून घेतली आहे आणि पीठ ही चाळून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये थोडे तीळ टाकून घेऊया आणि आता हे सगळे मसाले त्याच्यात ॲड करूया. मसाले हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे तुम्हाला. आता ही डाळ सगळे मळून घ्यायची, गरजेनुसार थोडं वरून पाणी ॲड करायचं. आणि आता पाहू शकता पीठ मळून आपलं रेडी आहे. आणि आता आपल्याला हव्या त्या साईजचा उंडा करून घ्यायचा. आणि आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही चकली करू शकता, लहान मोठी. आणि त्याचं तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक किंवा तीन तीन तुम्ही सोडू शकता चकली एका वेळेस. मीडियम फ्लेमला फ्राय करायची चकली, हायला करायची नाही, नाहीतर खूप लवकर जळते आणि आतून कच्चीच राहते. आणि पाहू शकता ह्या ठिकाणी किती सुंदर चकली झाली आहे, काटेरी एकदम.